नमस्कार, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाऊ तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आमच्या पुस्तकालय या मराठी यूट्यूब चॅनलवर. आपण आपल्या चॅनलवर बघा नेहमीच वेगवेगळ्या साहित्यिकांची, थोर महापुरुषांची माहिती देत असतो आणि त्यामुळेच भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त एक खास भाग तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार नाही हे मी तुम्हाला आधीच सांगतोय. त्याचं मागचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचं संपूर्ण आयुष्य आणि त्यांचं कार्य इतकं विशाल आहे की तो एका छोट्या भागात मावणं कठीण आहे. आणि म्हणून त्यांनी केलेल्या अनेक चळवळींपैकी आणि लढ्यांपैकी एक अजरामर ठरलेली घटना म्हणजेच चवदार तळे सत्याग्रह. तर आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सत्याग्रह का केला, कशासाठी केला आणि त्याचे परिणाम काय झाले, अशा सर्वच बाबींवर आपण लक्ष देणार आहोत. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत पहा आणि या भागाच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न देखील विचारणार आहे ज्याचं उत्तर तुम्हाला या भागात कुठेतरी दिलेलं आहे आणि त्यासाठी हा भाग शेवटपर्यंत नीट लक्षपूर्वक ऐकून पहा आणि शेवटी त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून सांगा. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. तर सर्वात आधी आपण या सत्याग्रहाची पार्श्वभूमी जाणून घेऊया की नक्की हा सत्याग्रह करण्याची गरज का भासली. तर ब्रिटिश काळात हिंदू समाजामध्ये अस्पृश्यतेची समस्या फार तीव्र होती. अस्पृश्य समाजातील लोकांना अनेक मूलभूत अधिकार नाकारले जात होते, जसे की त्यांना मंदिरांमध्ये प्रवेश नव्हता, शाळांमध्ये शिक्षणासाठी प्रवेश नव्हता, सार्वजनिक ठिकाणी वावरण्याचे स्वातंत्र्य नव्हते, अगदी सार्वजनिक विहिरींमधून किंवा तलावांमधून पाणी पिण्याचाही अधिकार त्यांना नव्हता. आता हे अस्पृश्य लोक म्हणजे नक्की कोण होते ते आपण जाणून घेऊया. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात अस्पृश्य समाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घटकांमध्ये प्रामुख्याने दलित जातींचा समावेश होता. या समाजाला भारतीय हिंदू सामाजिक रचनेतील खालच्या स्तरावर मानले जात असे आणि त्यांना स्पृश्य समजले जात नव्हते आणि म्हणून त्यांना अस्पृश्य असे म्हणतात. या अस्पृश्य समाजामध्ये कोणकोणत्या जातींचा समावेश होतो ते आपण बघूया. तर पहिला म्हणजे महार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः महार समाजातून होते. महार समाज हे मुख्यतः गावांमध्ये चौकीदारी, मेंढपाळी, मृत प्राणी उचलणे अशी कामे करत होती. चांभार हे लोक मुख्यतः चामड्याचे काम करायचे, जसे की चप्पल, बूटं बनवणे, त्यामुळे त्यांना अपवित्र मानले जाई. तिसरं म्हणजे मांग. या जातीतील लोकांकडून डोंबाऱ्याचे खेळ, ढोल वाजविणे, दोरी तयार करणे यांसारखी कामे करून घेतली जात. मांग समाज देखील अस्पृश्य समजला जात होता. चौथं म्हणजे ढोर भंगी. शहरांमध्ये किंवा गावांमध्ये साफसफाई, गटार, नाले साफ करणे, मृत जनावरांची विल्हेवाट लावणे ही कामं मुख्यतः या समाजांवर लादली गेली होती. आणि पाचवं म्हणजे स्कॅव्हेंजर जाती जमाती. या समाजांवर शौचालय साफसफाईचे काम जबरदस्तीने लादले गेले होते. आणि या सर्व समाजांना मंदिर प्रवेश, शाळांमध्ये प्रवेश, सार्वजनिक विहीर किंवा तलाव वापरणे, चावडीवर बसणे, वरच्या जातींकडून पाणी घेणे यासारख्या मूलभूत सामाजिक अधिकारांपासून वंचित ठेवले गेले होते.
तर Dr. Babasaheb Ambedkar यांनी अस्पृश्य समाजाच्या उद्धारासाठी व त्यांना सामाजिक अधिकार मिळवून देण्यासाठी अनेक चळवळी केल्या आणि त्यामुळे 1923 साली मुंबई सरकारने एक आदेश जारी केला की सर्व सार्वजनिक पाणी स्रोत अस्पृश्यांसाठी खुले असावेत. परंतु स्थानिक उच्चवर्णीय हिंदूंनी या आदेशाची अंमलबजावणी करण्यास नकार दिला आणि त्यामुळे अस्पृश्यांसाठी हा आदेश केवळ कागदावरच राहिला. महाड हे ब्रिटिश प्रशासनाखालील नगरपालिका क्षेत्र होते आणि 19-20 मार्च 1927 रोजी महाड येथे बहिष्कृत हितकारिणी सभा याचे अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनाला महाराष्ट्रभरातून हजारो अस्पृश्य आणि समाजसुधारक आले होते आणि याच अधिवेशनात या सत्याग्रहाची पाळंमुळं रोवली गेली आणि त्यामुळे आपण बहिष्कृत हितकारिणी सभा म्हणजेच नक्की काय होते हे थोडक्यात जाणून घेऊया. तर ब्रिटिशकालीन भारतात अस्पृश्यतेचे भीषण स्वरूप होते. अस्पृश्य वर्गाला समाजातील मूलभूत हक्क नाकारले जात होते. Dr. Babasaheb Ambedkar यांनी शिक्षण घेतल्यानंतर समाजाच्या उन्नतीसाठी कार्य करण्याचा निर्धार केला. अस्पृश्य समाजाचे संघटन करून त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी बहिष्कृत हितकारिणी सभा ही संस्था त्यांनी स्थापन केली. अस्पृश्य समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरित करणे व शिष्यवृत्ती देण्याची व्यवस्था करणे, अस्पृश्यांना सार्वजनिक ठिकाणी प्रवेश मिळावा यासाठी चळवळ उभारणे, अस्पृश्यांना रोजगार व व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देणे, अस्पृश्य समाजाने आत्मसन्मानाने वागावे ही भावना निर्माण करणे, अस्पृश्यांसाठी स्वतंत्र राजकीय हक्क व मताधिकार मिळवण्यासाठी प्रयत्न करणे हे बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेचे उद्दिष्ट होते. तर बहिष्कृत हितकारिणी सभा ही अस्पृश्यांच्या हक्कांसाठी लढणारी पहिली संघटित चळवळ होती. या संस्थेच्या कार्यामुळे अस्पृश्य समाजाला शिक्षण, रोजगार आणि सामाजिक न्यायासाठी लढण्याची प्रेरणा मिळाली. Dr. Babasaheb Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली ही सभा सामाजिक परिवर्तनाचा मोठा आधार बनली आणि पुढे भारतीय राज्यघटनेतील समताधिष्ठित तत्वांचा पाया घालण्यात मदत झाली. तर 19 मार्च 1927 रोजी महाड येथे मोठ्या प्रमाणावर बहिष्कृत समाजाचे अधिवेशन झाले. या अधिवेशनात Dr. Babasaheb Ambedkar यांनी अस्पृश्यतेविरुद्ध भाषण केले आणि लोकांना आत्मसन्मानाने जगण्याचा संदेश दिला. आणि याच अधिवेशनातून 20 मार्च 1927 रोजी Dr. Babasaheb Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली हजारो अनुयायी महाडच्या चवदार तळ्याकडे गेले. हे तळे सार्वजनिक होते, परंतु अस्पृश्यांना तिथून पाणी घेण्यास बंदी होती. सत्याग्रहींनी निर्धारपूर्वक तळ्याजवळ जाऊन पाणी पिले आणि यामुळे अस्पृश्य समाजाला प्रथमच सामाजिक समतेचा अनुभव आला. हा सत्याग्रह इतका सहज आणि सोपा नव्हता जितका आपल्याला ऐकायला वाटतोय. या सत्याग्रहाला विरोध देखील तितकाच झाला. सत्याग्रहानंतर उच्चवर्णीयांनी या घटनेचा तीव्र विरोध केला. त्यांनी सत्याग्रहांवर हल्ले केले आणि काही जणांना मारहाण देखील केले आणि त्यानंतर त्यांनी चवदार तळे शुद्ध करण्यासाठी गोमूत्र व गंगाजलाने या तलावाचे शुद्धीकरण केले.
तर सत्याग्रहानंतरही अस्पृश्यांवरील अन्याय सुरूच राहिले. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांना संघटित होण्याचा सल्ला दिला. त्यांनी स्पष्ट सांगितले की मनुष्य जन्माने अस्पृश्य नसतो, परंतु समाजाच्या चुकीच्या व्यवस्थेमुळे तो अस्पृश्य बनतो. तर 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती दहन आंदोलन करून त्यांनी जाती व्यवस्थेविरुद्ध आपला आक्रमक लढा सुरूच ठेवला. अस्पृश्य समाजांच्या हक्कांसाठी हा पहिला संघटित लढा होता आणि यानंतर अनेक ठिकाणी अस्पृश्यतेविरुद्ध आंदोलने झाली. अस्पृश्य समाजाला त्यांचे हक्क मिळवण्यासाठी लढण्याची प्रेरणा मिळाली. अस्पृश्यांच्या हक्कांसाठीचा हा लढा ब्रिटिश प्रशासनालाही विचार करायला लावणारा ठरला. चवदार तळे सत्याग्रह हा भारतातील सामाजिक क्रांतीतील एक मोलाचा दगड होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या सत्याग्रहाद्वारे अस्पृश्यतेविरुद्ध संघर्षाची नवी दिशा दिली. या घटनेने अस्पृश्य समाजाला आपल्या हक्कांसाठी संघटित होण्याची प्रेरणा दिली आणि पुढील काळात सामाजिक परिवर्तनाच्या अनेक चळवळींना बळ दिले. स्वतःला मिळालेल्या अधिकारांची जाणीव असली की अन्यायाविरोधात लढा देता येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा हा प्रवास? आजच्या भागात इतकंच, पण खूप काही महत्त्वाचं आपण जाणून घेतलंय. चला तर मग कमेंट करून सांगा कसा वाटला आजचा हा भाग आणि लाईक करा, शेअर देखील करा आणि सबस्क्राईब करताना. चला मग वळूयात आजच्या प्रश्नाकडे. तर आजचा प्रश्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या तारखेला चवदार तळे सत्याग्रह केला होता, हे आम्हाला कमेंट करून कळवा. तोपर्यंत आम्ही लागतो दुसऱ्या भागाच्या तयारीला. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.